स्टँडअप कॉमेडियन Pranit More मारहाण प्रकरणी मुख्य आरोपी तन्वीर शेखला अटक करण्यात आली. सोलापूर शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या. 2 फेब्रुवारीला प्रणित मोरेला सोलापुरात मारहाण झाली होती. सिने अभिनेता आणि सुशील कुमार शिंदे यांचे नातू वीर पहारिया यांच्याबद्दल कॉमेडी केल्याचा आरोप करत प्रणित मोरेला मारहाण झाली होती. स्टँडअप कॉमेडियन Pranit More मारहाण प्रकरणी मुख्य आरोपी तन्वीर शेखला आता अटक करण्यात आली. सोलापूर शहर पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. 2 फेब्रुवारीला प्रणित मोरेला सोलापुरात मारहाण झाली होती. सुशील कुमार शिंदे यांचे नातू वीर पहारिया यांच्याबद्दल कॉमेडी केल्याचा आरोप करत प्रणित मोरेला मारहाण झाली होती. सविस्तर अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांच्याकडून. अभिषेक, प्रणित मोरेला मारहाण झाली होती, या प्रकरणी आता मुख्य आरोपीला अटक करण्यात आली. पोलिसांकडून काय माहिती देण्यात आली?
निश्चितच 2 फेब्रुवारीला सोलापुरात धक्कादायक असा प्रकार घडला होता. स्टँडअप कॉमेडियन Pranit More याच्या शोचं एका हॉटेलमध्ये आयोजन करण्यात आलं होतं आणि तेव्हा जो वीर पहारिया आहे त्याच्या कार्यकर्त्यांनी त्याला बेदम मारहाण केली होती. वीर पहारिया यांच्याबद्दल कॉमेडी केल्याबद्दल ही घटना घडली होती आणि तेव्हापासून गुन्हा दाखल झाल्यापासून हा जो तन्वीर शेख होता हा मुख्य आरोपी आहे, हा फरार होता. अखेर आता पोलिसांनी याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील चौकशी ही सुरू आहे. 8 आरोपी, 10 ते 12 आरोपींवर गुन्हा हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी मुख्य आरोपीसह 8 आरोपींना सोलापूर शहर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे.
धन्यवाद अभिषेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर Pranit More मारहाण प्रकरणी आता मुख्य आरोपीला अटक करण्यात आली.